नमस्कार कामगार बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी YouTube channel Marathi Mind मध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आज दिवाळीचा पाचवा दिवस आहे, आज भाऊबीज आहे, तरी कामगार बांधवांना जो दिवाळी बोनस होता त्याचा निर्णय का झाला नाही किंवा आता त्या निर्णयाबद्दल काय झालं आहे, तर सविस्तर आपण ही माहिती संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. तुम्हाला सर्वांना माहितच आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी कामगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्याच्यामध्ये काही खरे कामगार आहेत तर काही बोगस कामगार देखील आहेत. याच कारणामुळे बऱ्याच गोष्टी दिवाळी बोनससाठी कारणीभूत ठरत आहेत. जर दिवाळी बोनसचा निर्णय होणार आहे किंवा नाही, तर याचं स्पष्ट उत्तर आहे की दिवाळी बोनसचा निर्णय या वर्षीसाठी तरी झालेला नाही आहे. याचं मुख्य कारण म्हणजे दिवसेंदिवस कामगारांची संख्या लाखोने वाढत आहे. म्हणजे आता संख्या लाखोवर पोहोचली आहे. दिवसेंदिवस बऱ्याच नोंदण्या त्यामध्ये होत आहे. त्याच्यामुळे सरकारला देखील या शेतकरी संकटामध्ये आणि बाकी लाडकी बहीण या गोष्टी संकटामध्ये तिजोरीवर ताण पडू नये म्हणून दिवाळी बोनसचा निर्णय घेण्यात आलेला नाही. ही खरी आणि तुम्हा सर्वांना टोचणारी बातमी आहे. पण तुम्हाला आतापर्यंत जे विविध युट्यूब चॅनलवरती तुम्ही चुकीची माहिती बघितली, चुकीची माहिती ऐकली, त्यांनी फक्त व्ह्यूजसाठी ते व्हिडिओ बनवले. बाकी दुसराही कोणताही हेतू नव्हता. कारण की यावर्षी कामगार मंत्री स्वतः आकाश फुंडकर किंवा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जे पण आहेत त्यांनी पुढे येऊन एक शब्दही कामगारांना दिवाळी बोनस देण्याबद्दल बोललेले नाही. कोणत्याही गोष्टीचं प्रकटन स्वतः त्यांनी केलेलं नाही. यावर आपण अगोदरच समजून जायला पाहिजे होतं की दिवाळी बोनस यावर्षी मिळणार नाही आहे. तरी पण तुम्ही चुकीच्या अफवांवर, खोट्या बातमींवर विश्वास ठेवला आणि विनाकारण तुमचा वेळ वाया घालवला. तर नक्की लक्षात ठेवा, जेव्हा काही असे दिवाळी बोनस वगैरे येणार असते त्यासाठी जवळपास 15 ते 10 दिवस अगोदरच निर्णय होतात, अगोदरच GR निघतो, त्याशिवाय कोणत्याही गोष्टी होत नाही. सो आता तरी ही बातमी खरी आहे की दिवाळी बोनस मिळणार नाही आहे, या तुम्ही लक्ष ठेवा. आणि लाडक्या बहिणीचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे त्याच्या हालचाली चालू झाल्या आहेत अशी सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळत आहे. नक्की चॅनलवर बनून राहा. नवीन नवीन अशाच अपडेट मिळवण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आपण इथे थांबूया आणि नवीन लाडक्या बहिणीचा जो आता ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे त्यावर आणि शेतकऱ्यांची जी कर्ज माफी होणार आहे त्यावर, कर्जमाफी होण्याची शक्यता जी आहे येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये 25-26 किंवा 26-27 मध्ये, त्यावर देखील बोलणार आहोत. सूत्रांकडून एक महत्वाची माहिती मिळत आहे. आणि जी शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे की हेक्टरी 17,000 रुपये सांगून बागायतीसाठी फक्त 6,000 किंवा 7,000 रुपये रक्कम सरकारने दिली आहे, त्यावर देखील आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत जातील.